आज राज्यात सकाळपासून अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पुणे, सोलापूर, कोकणसह राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. सोलापूर आणि पंढरपूरमधील पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाले. पंढरपूरमध्ये काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साठल्याने उपनगरांमध्ये जाणारे सर्व रस्ते बंद झाले होते. आता परिस्थिती पूर्ववत होते, पण पावसाचा अंदाज आहे. राज्यात मान्सून दाखल झालाय. कोकण आणि सोलापूरमध्ये मान्सून धडकलाय. आता पुढील 4 दिवसांत मान्सून राज्य व्यापण्याची शक्यता आहे. पुढील 4 आठवडे राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, औरंगाबाद, जालना, नांदेड, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यात पावसाने चांगली सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील 91 पैकी 82 महसुली मंडळात 5 मिमी पेक्षा अधिक पाऊस पडला आहे. यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ आणि करमाळ्यात पावसाने चांगली हजेरी लावल्याचे दिसत आहे. यंदा जिल्ह्यात पावसाला लवकरच सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जिल्ह्यात मागील 2 दिवसात 3-4 मंडळ वगळता इतर मंडळात पाऊस पडला आहे. जून महिन्यात जिल्ह्यात सरासरी 102.5 मिमी पाऊस पडणे अपेक्षित आहे. आतापर्यंत 30.7 मिमी पाऊस पडला असून जवळपास 30% इतका पाऊस 5 जूनपर्यंत पडला आहे. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।